नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, झेडपी भरती संदर्भात आजची आनंदाची बातमी या ठिकाणी असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, झेडपी भरती संदर्भात आजच्या आनंदाची बातमी काय, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, ह्या ठिकाणी निकाल प्रसिद्ध झालेला आहे. झेडपीचा जो काही निकाल आहे तो या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. आता हा कोणत्या जिल्ह्याचा निकाल आहे तो आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत, कोणत्या पदाचा निकाल आहे ते देखील आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, झेडपीची जे काही वेगवेगळ्या पदांची परीक्षा या ठिकाणी घेण्यात आली, त्यांच्यासुद्धा निकाल या ठिकाणी आता लागायला सुरुवात झाली आहे. वेगवेगळे जे काही पद असतील किंवा जे काही राहिलेले निकाल आहेत ते देखील या ठिकाणी आता जाहीर होतील. त्यासोबतच तुमचे कागदपत्र पडताळणी, म्हणजे ज्या उमेदवारांची निवड झालेली असेल त्यांचे कागदपत्र पडताळणी वगैरे आणि नियुक्ती देणे, आचारसंहितेनंतर त्यांना नियुक्ती देणे, हे जी काही प्रोसेस आहे ती या ठिकाणी सुरू झाली आहे. तर बघा, आपण या ठिकाणी पाहू शकता, एकूण जर आपण पाहिलं तर 200 गुणांची ही परीक्षा तुमची झालेली होती. यामध्ये पाहू शकता बघा, मराठीसाठी 25 प्रश्न 50 मार्कांसाठी, इंग्रजीसाठी 25 प्रश्न 50 मार्कांसाठी, जनरल नॉलेजसाठी 25 प्रश्न 50 मार्कांसाठी, रिझनिंग आणि न्यूमेरिकल ॲबिलिटी 25 प्रश्न 50 मार्कांसाठी, असे 200 गुणांची तुमची परीक्षा होती. आता बघा, हा जो काही निकाल आहे हा कुठल्या जिल्ह्याचा आहे तो आपण या ठिकाणी पाहूया. जर आपण पाहिले तर बघा, इन्स्टिट्यूट ऑफ बँकिंग म्हणजेच IBPSने ही या ठिकाणी परीक्षा घेतली होती. परीक्षा झाल्याचा दिनांक आहे 29 फेब्रुवारी 2024 रोजी. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, सुपरवायझर पदाचा हा जो काही निकाल आहे तो या ठिकाणी असणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठीचा हा निकाल आहे, झेडपीचा, कोल्हापूर झेडपीचा हा निकाल आहे सुपरवायझर या पदाचा. अशाच पद्धतीने वेगवेगळे जे काही निकाल आहेत ते आता वेगवेगळ्या जिल्ह्यांचे यायला सुरुवात झालेली आहे. लवकरच तुमच्यासुद्धा जिल्ह्याचे किंवा तुम्ही ज्या झेडपीमध्ये अप्लाय केलं आहे त्या झेडपीचा देखील निकाल या ठिकाणी जाहीर होणार आहे. तर बघा मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी अशा पद्धतीची होती की झेडपीचे निकाल लागायला सुरुवात झाली आहे. ज्या ज्या उमेदवारांची निवड झाली असेल त्यांना देखील या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाईल. कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर त्यांना नियुक्ती आदेश जे आहे त्या आचारसंहितेनंतर त्या ठिकाणी दिले जाणार आहे. तर बघा, कोल्हापूर झेडपीचा आपण निकाल पाहिला आहे. अशाच पद्धतीने छत्रपती संभाजीनगरचा देखील सुपरवायझर पदाचा निकाल लागला होता आणि अजूनही कुठल्या तरी एका जिल्ह्याचा निकाल जो आहे तो त्या ठिकाणी जाहीर झाला आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.